मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात तीन ते चार डाऊन दिले पण त्या निर्देशाचं पालन होत नाही दोनशे तीनशे दिव्यांग निवासच्या वरती पण आहे आणि सारखा धोधो पाऊस चालू आहे आम्ही वाट पाहतो सरकारची का या पावसामध्ये या सगळ्या दिव्यांगाचा त्यांना पाय नाही त्यांना पंधराशे रुपये महिना परवडणारा ना नाही परवडत पण नाही तर लाडक्या बहिणीला आपण पंधराशे देत आहे त्याचं स्वागतच आहे परंतु जे अडचणीतले लोक आहेत ज्यांना रोज जपणं कठीण जातं अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही ते ते या पावसात राज्यभरात बसायची आमची तयारी आहे आणि उद्या पूर्ण महाराष्ट्रभर सगळे दिव्यांग आपापल्या ग्रामपंचायतच्या समोर त्याच्यावरते टाकीवर चढल्याशिवाय